CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत 1,18,600 रुपयांचा गांजा जप्त. दिनांक 7 रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास हातेडा गावालगत मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी, चाळीसगाव विभागीय अधिकारी कविता नेरकर, चोपडा पोलीस विभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनातून चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर व त्यांचे पथक police constable Raosaheb Patil, police constable Gajanan Patil, police constable Rakesh Patil, police constable Mahajan यांच्यासह पथकाने शिवारात शिरपूर ते चोपडा जाणारे रोडवर युग पेट्रोल पंपासमोर रोडावर आरोपी प्रल्हाद केवजी बारेला, वय 40 वर्ष, राहणार वर्डी, तालुका चोपडा, हा इसम आपल्या ताब्यातील सिल्वर, काळे व निळ्या रंगाची TVS कंपनीची स्कूटी मोटरसायकल क्रमांक MH 12 FX 2643 हा गाडीवर ओल्या हिरव्या बिया असलेला गांजा पोलिसांच्या सापळ्यात वाहतूक करताना अडवले आणि ताब्यात घेतले. आरोपीकडे एक मोटरसायकल तसेच 6000 रुपये किमतीचा रेडमी A2 mobile, त्यामध्ये एअरटेल कंपनीचे सिम कार्ड असलेला 400 रुपये, त्यामध्ये 100 रुपये दराच्या चार चालनी नोटा, एकूण 1,45,000 रुपये असा मुद्देमाल जप्त करण्यात आले. पोलीस कॉन्स्टेबल गजानन मच्छिंद्र पाटील यांच्या फर्यादीवरून चोपडा पोलीस स्टेशन भाग 6 गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 156/2025, गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोसा व्यापार परिणाम करणारे अधिनियम 1985 चे कलम 20 ब 22 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू होत आहे. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.